हा जिजामाता उद्यानातला बगीचा आहे. हा खालचा फोटो संभाजीनगरचा बगीचा आहे. हे जिजामाता उद्यानामध्ये तयार केलेलं कारंजे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा मान्य केला शासन दरबारी, त्याचा एक रुपयाही निधी न घेता नगर परिषदेच्या स्वखर्चातून स्वनिधीतून हा पुतळा पूर्णपणे उभा केला. हे नाट्यगृह, याच्यामध्ये काय निधी शासनाचा आणि काय निधी नगर परिषदेचा याच्यामध्ये आपण हे केलं. हे शहरामध्ये अतिशय सुंदर असे सार्वजनिक शौचालय दोन केले आपण, आणि दोन्ही अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहेत. त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस उजनीचं पाणी या ठिकाणी आणलं तर त्याचे जलशुद्धीकरण केंद्र आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नूतनीकरण करून अतिशय चांगलं केलं. या जे पाण्याच्या टाक्या आहेत, हे उजनीचं जे पाणी आपण आणलं तर हा निधी तो निधी नव्हता, त्याच्यातला नाही. त्याच्या अगोदर एक तीन कोटी रुपये ढोबळे साहेब मंत्री असल्यामुळे त्यांनी आपल्याला दिले होते. त्याच्यातून आपण हे सुरुवातीला आवश्यक पाण्याच्या टाक्या अगोदर करून घेऊन या, कारण ज्यावेळेस उजनीचं पाणी येईल आणि ह्या सगळ्या लाईन अंतरल्या जातील तर त्वरित आपल्याला पाण्याचं प्रात्यक्षिक दाखवता येईल. अशा पद्धतीने ह्या पाण्याच्या टाक्या केल्या.
त्याबरोबर ते साल पण सांगा, कोणत्या वर्षी आहे
हे सगळं काम दोन हजार सहा ते दोन हजार नऊ एवढ्याच पिरियडमध्ये झालं. हे काम अडीच ते तीन वर्षामध्ये हे पूर्णपणे शहराच्या गरजेनुसार, शहराच्या आवश्यकतेनुसारची पूर्णपणे ब्लू ब्लू प्रिंट आपण तयार केली आणि पूर्णपणे राणादादा सुरुवात सुरुवातीला दोन हजार सहा सातमध्ये राज्यमंत्री होते आणि ते राज्यमंत्री असल्यामुळं दर बुधवारी कॅबिनेटची मिटिंग असायची आणि त्या कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये मला बोलावलं जायचं. मी बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार तीन दिवस मुंबईला असायचो, तीन दिवस इथं असायचो. आणि तिथं त्या त्यांच्या ओळखीमुळे आणि त्यांची जी एक कामाची तत्परता होती की आपण मंत्री झाल्यानंतर विकास करायचा तर त्याला निधी लागतो, निधी लागतो तर वेगवेगळ्या डिपार्टमेंटला सतत बैठका व्हायच्या आणि जो निधी आहे तो निधी त्यांनी ओढून आणायचा आणि मग हे विकास आपण करू शकलो. कालच्या बैठकीचा विषय आणि आजचा विषय की हे नगरपालिका कशी चालवायची असते आणि कशी चालवली जाते बरं का, हे तुम्हाला मी समोर मांडलं. ज्यावेळेस नऊमध्ये मला आमचे जे ठरलेले होते किंवा आमच्या एका मित्राला काय ते चार्ज द्यायचा होता, मग मला चार्ज देताना त्यावेळेस कुठलीही पद्धतीची पाणीपट्टी थकबाकी एक रुपयाही नगर परिषदेकडे शासनाची नव्हती. पी डब्ल्यू डीची पाण्याची पट्टी असते, त्रुटी ब्ली ब्लिचिंग पावडरचे पैसे एक रुपयाही देणं नव्हतं. सांगायचा उद्देश की कुठल्याही पद्धतीचा नगर परिषदेकडे एक रुपयाही देणं नव्हतं. मी रजेवर जाताना जे काय खात्यामध्ये शिल्लक होते साडेतीन ते चार कोटी रुपयाची मी एफ डी करून रजेवर गेलो होतो. आता हा विषय समजून घ्या तुम्ही की एक नगर परिषद पहिल्यांदा नगर परिषद एफ डी एफ डी करते बरं का. शासनाचा निधी तर वेगवेगळ्या खात्यामध्ये असतोच, परंतु जे नफा फंडामध्ये जो पैसा असतो त्या पैशाची आम्ही एफ डी केली, इतका पैसा शिल्लक होता. आणि मग त्याच्यानंतरचा हा पुढचा काळ जे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आला, या पत्रकार परिषदेमध्ये जो विविध चौकशा नेमल्या, आता चौकशाचे ह्याच्यामध्ये बऱ्याच चौकशा म्हणजे मान काय एक काँग्रेस कमिटीने एक पत्र दिलं जिल्हाधिकाऱ्याला की या नगर परिषदेची सोळा ते बावीस या कार्यकाळातील कामकाजाची चौकशी करण्यात यावी. त्याच्यानंतर शिवसेनेच्या वतीने सूरज महाराज साळुंके यांनी एक पत्र जिल्हाधिकाऱ्याला दिलं. त्यांनी शासनाला कळवलं की सोळा ते बावीस या कार्यकाळातील पूर्णपणे चौकशी करण्यात यावी.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने राहुल काकडे त्यांचे शहराध्यक्ष होते, त्यांनी त्यांच्या लेटर पॅडवर सोळा ते बावीस या कार्यकाळातील चौकशी करण्यात यावी असंही त्यांनी पत्र दिलं. आता शिवसेनेचे सागर राजेंद्र कदम यांनीही या काळातील चौकशी करण्यात यावी अशा पद्धतीचं पत्र जिल्हाधिकारी आणि शासनाला कळवलं. सांगायचा मुद्दा असा येतो की वेगवेगळ्या लोकांनी याच काळातली चौकशी करावी अशा पद्धतीचा रेटा का मांडला असेल, कारण त्यांना कुठं ना कुठं तर वास आला की या नगर परिषदमध्ये चुकीचं काम चाललंय किंवा भ्रष्टाचार होतोय. चुकीचं काम म्हणजेच भ्रष्टाचार. मग हे काल हे सगळं करत असताना मग त्याची एक शासनाने चौकशी समिती नेमली आणि त्या चौकशी समितीने हे सगळं पाहिलं. पाहिल्यानंतर नगर परिषदेचे जे लेखापरीक्षण असतं हे लेखापरीक्षण राज्य शासनाचे जे कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्याकडून केलं जातं. आणि याच्यामध्ये काल जे सांगितलं त्याच्यातलं मी एक शॉर्ट लिस्ट केली मी. आत्ता नगर परिषद मी जाताना राणा पाटलाच्या ताब्यात असलेली नगर परिषद एफ डी ठेवते आणि त्यानंतरच्या काळाकाळातली ती पुढची नगर परिषद आहे हे एकशे अठ्ठावीस कोटी रुपये आज नगर परिषदेला वेगवेगळ्या कामाचे देणं बाकी आहे. एफ डी ठेवणारी नगर परिषद राणा पाटलाच्या मार्गदर्शनाखाली काम करणारी आणि सर्वांगीण विकास करणारी, सर्व विकास केलेले तुम्हाला फोटो दाखवले. आता ह्या आठ दहा वर्षामध्ये कुणीही म्हणा तुम्ही की बाबा ह्या ठिकाणी असं असं एक विकास काम झालं, बरं विकास काम काहीच न करता एकशे अठ्ठावीस कोटी रुपये देणं करून ठेवलं. चुकीच्या पद्धतीची कामं, किरकोळ कारकोळ आणि कोट्यावधी रुपयाची कागदोपत्री बिलं काढली गेली आणि हा बोजा तुमच्या आमच्या माथी मारला गेला. आता एक तुम्ही शहराचे एक नागरिक आहे, सुजाण नागरिक आहे, हा बोजा नगरपालिकेवर आला म्हणजे तुमच्यावरच आला. शासन स्तरावर या गोष्टीचा सुद्धा अति गंभीरतेने विचार केला जातो. आता काल जे तुम्हाला दाखवलं याच्यामध्ये एकसष्ट कोटी रुपयाचे पुरावे ऑलरेडी आमचे नितीन काळे साहेब यांच्याकडे आले होते. याच्यामध्ये बघा आस्थापनेवरचे दोन कोटी पंचावन्न लाख रुपये नगर परिषद देणं आहे.
आरोग्य विभाग, आरोग्य ह्याच्यातला पंधरा कोटी एकोणसत्तर लाख रुपये देणं आहे. इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक याच्यामध्ये लाईट बिल नगर परिषद भरतं किंवा लाईट आपण व्यवस्था देतो, त्याचं अठ्ठावीस कोटी रुपये देणं बाकी आहे. पाणी पुरवठ्याचे तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपये, सिव्हिल विभागाचे आठ कोटी पंधरा लाख रुपये, स्टोअर डिपार्टमेंटचे एकोणसाठ लाख रुपये, अकाउंट डिपार्टमेंटचे एक कोटी सत्तावीस लाख रुपये. तर काल ज्या पद्धतीने बावीसशे कोटी बावीसशे कोटी रुपयाचा जो भ्रष्टाचार अडीचशे कोटी रुपयाचा दाखवला गेला, तर या जी चौकशी अहवाल झाला, या चौकशी अहवालामध्ये या समितीने चौकशी अभिलेख फायनान्स संचिका मागितल्या असता आज त्वरा उपलब्ध नसल्याचे कळले. मग याला जबाबदार कोण? त्यांच्याकडे संचिका जे दिल्या नाही, त्या जे हातात आलं ते एवढं आहे. आणि काल नितीन काळे साहेबांनी जे काय इथं तुमच्यासमोर दाखवलं ते चित्रामध्ये लेखा परीक्षण जे शासन चौकशी करतं नगर परिषदेची नगर परिषदेची आणि चौकशी ह्याच्यामध्ये लेखा परीक्षण अहवालामध्ये ह्या त्रुटी दाखवल्या आणि जे फरकाच्या रकमेचे गंभीर आकडे त्यांनी याच्यासमोर मांडले. आणि हे शासनाची समिती असते, ते शासन शासनाची समिती जिल्हाधिकाऱ्याला तो अहवाल सादर करतो. त्याच्यामुळं तुमच्याकडे काय पुरावे होते, तुम्ही कुठं काहीच बोलले नाही किंवा कुठं काय चाललंय, हे ज्यावेळेस ही चौकशी व्हायला लागली, निवडणुका येतात, निवडणुकीमध्ये प्रत्येकजण एकमेकावर आरोप प्रत्यारोप करतो, पण हा आरोप नसून हा म्हणजे आरसा आहे तुमच्यासमोर मांडतो की आज नगर परिषद या परिस्थितीमध्ये आहे. राणा पाटलांना नगर परिषद या परिस्थितीमध्ये सोडली बरं का, किंवा आपल्या जन जनतेने इतरांच्या ताब्यात दिली आणि त्यांनी हे शहराचं अशा पद्धतीचं वाटलं केलं. आज जे अंडरग्राऊंड ड्रेनेज सगळं चालू आहे, काम चालू आहे, याची कुठल्याही जनतेने, आणि राणा पाटलांचं एक तुम्हाला सांगतो, दर एक तारखेला नगर परिषदमध्ये जनता दरबार भरत होता. बऱ्याचदा लोक काय म्हणतात की जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी त्यांच्या इच्छेनुसार ते गुत्तेदारीची कामं किंवा काय तर त्यांचा इंटरेस्ट जिथं आहे अशा पद्धतीची कामं त्या मिटिंगमध्ये येतात. राणाच्या राणा पाटलांच्या काळामध्ये असं नव्हतं. दर एक तारखेला जनता दरबार भरायचा. या जनता जनता दरबारामध्ये जे शहरातील विकसनशील जे ज्यांचं माइंड आहे ते सुज्ञ लोक या दरबारामध्ये येऊन विषय मांडायचे की आपल्या शहरामध्ये अशा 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 पद्धतीचं व्हायचं. आणि मी दोन दिवसानं तीन दिवसानं या सगळ्या शॉर्ट लिस्ट करून राणादादांना दाखवायचं. मग ते कुठल्या डिपार्टमेंटमध्ये बसले, कुठल्या ह्याला सर्व सेक्रेटरी त्यांचे फोन उचलत होते आणि मग त्या पद्धतीने ते एक विजन आणि एक काम चालायचं. हे काम करत असताना हे जे अंडरग्राऊंड आहे का नाही, अंडरग्राऊंड ड्रेनेज, कुणी सुचवलं काम?
महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या जेवढ्या काय पाच सात योजना झाल्या की कुठंही ह्या सक्सेस नाही, कुठंच सक्सेस नाही. तुम्ही पाहिलं असेल एवढे छोटे छोटे पाईप आहेत, संपूर्ण शहराचं पाणी कसं निघालं याच्यातून? आणि काय ठिकाणी चेंबर केलेत, चेंबर जमिनीच्या खाली सहा इंच आहेत तर जमिनीच्या वर दीड फूट आहे. तुम्हाला रस्ते करायचे मग ते चेंबर तोडायचं का ठेवायचं? आणि काय दिवसामध्ये तर तो गुत्तेदार पळून गेला. ही परिस्थिती सर्वांसमोर माहीत झालेली आहे. आता ते चेंबर येणारं ड्रेनेजची आउटलाईन त्या चेंबरला जोडायची कुठं हे कुणाला सापडणार नाही. नगर परिषदेकडे आज मी पाहिलं हे जी जो जो प्लॅन आहे हा कुणालाच माहीत नाही प्लॅन. आम्ही ज्यावेळेस पाणी पुरवठ्याची ज्यावेळेस उजनीच्या पाणी पुरवठ्याचे शहरातील बारा विभागापैकी सात विभागामध्ये सुरुवातीला आम्ही पाण्याची लाईन अंतरली तर आमच्याकडे नकाशा होता. शंभर टक्के ही इथून तीन फुटावर जी लाईन गेलेली आहे, मग आम्ही त्या लाईनला शोधायचं, तिथं टॅप करायचं, त्या लाईनला ही लाईन जोडायची आणि चोवीस तास पाण्याचं जो स्वप्न होतं की त्या पद्धतीनं आम्ही ते रंगवलं, उतरवलं. काही दिवस राणाच्या राणा पाटलाच्या ताब्यात जर नगर परिषद राहिली असती तर हा चोवीस तास पाण्याचा प्रॉब्लेम त्याच वेळेस राबला असता. विषय गेल्यानंतर राणा पाटील मला सांग त्यांच्या ताब्यातच तुम्ही नगरपालिका दिली नाही तर ती कशाला उगं बघत बसते, मग त्यांनी दूर गेले. आम्ही सुद्धा नऊ दहा वर्ष या सगळ्या प्रक्रियेपासून दूर गेलो. आणि हे जे अंडरग्राऊंड ड्रेनेज जे ही जी ड्रेनेजची लाईन आहे शंभर टक्के फेल प्रोग्राम आहे. अक्षरशः जनतेचा पैसा, शासनाचा पैसा तीनशे कोटी रुपये मातीत मातीत गेले हे पैसे. आणि हे जे रस्ते आहेत, आता हे रस्ते तुम्हाला सांगतो तुम्ही हे शिवाजी महाराजापासून तर जिजामाता उद्यानापासून जातो शंभर टक्के कमरेला लचका बसला म्हणजे बसतोच, अशा पद्धतीची विद्रूप शहराची अवस्था या ठिकाणी करून ठेवली. तर अशा पद्धतीची शहराची बकाल अवस्था आणि नगर परिषदेचं देणं, हा देणं बी म्हणजे नगर परिषद देणं नाही, परंतु हा पूर्णपणे एक नियोजनबद्ध केलेला हा भ्रष्टाचार आहे. आणि हे भ्रष्टाचार करत असताना काय काय पॉईंट म्हणजे त्यांनी कुठले कुठले पैसे हाणावे, फवारण्या केल्या त्याच्यातले पैसे काढले. मला सांगा की अग्निशामक अग्निशामक दल त्याच्यातलं काय तर बिलं दाखवली, अहो एक गाडी नाही शहराला, अग्निशामक दलाची बिल्डिंग नाही, आता त्याच्यावर पैसे खर्चले म्हणून सांगतात, त्याचे बिलं काढले जातात. एक एक गाडी नाही शहराकडे. आपण उसनी गाडी तुळजापूरची किंवा उमरग्याची कधी तर आग लागली तर आणतो, परंतु तुमच्याकडे गाडी नाही, तुमच्याकडे इमारत नाही, पैसे कशावर खर्च केले?
अशा पद्धतीची अतिशय दयनीय आणि भयंकर मोठी दुरवस्था शहराची केली आणि नगर परिषदेची ह्या लोकां लोकांनी केली. फक्त यांच्याकडे कसं माहिती आहे का, बोर्ड मांडून प्रोग्राम आहे. राणा दादा भयंकर सुसंस्कृत माणूस, त्यांच्या समोर जाऊन जरी कोणी काय विचित्र आरोप केले ते बिचारे कधीच काय बोलत नाही, कधी काय बोलत नाही, अक्षरशः अंतःकरणात ठीक. आणि काय लोकांचं कसं भाषण लय भारी भाषण, लय भारी भाषण, आणि नुसत्या भाषणावर निवडणुका जिंकता येत नाही त्या, त्याला विकासाचं काय तर मॉडेल ठेवावं लागतं. आता मी बी त्यांच्याकडे होतो तीन चार वर्ष. तीन वर्षाच्या काळामध्ये दोन बैठका झाल्या, एक बैठक लोकसभेच्या अगोदर, एक बैठक विधानसभेच्या अगोदर.
आप्पा, हा भ्रष्टाचार
एक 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 माझं सगळं होऊ द्या. सर्व प्रश्नाची सर्व प्रश्न सर्व प्रश्नाची उत्तरं असती.
कधीच आहे बरं लेखा परीक्षेचा अहवाल कधीच आहे ते? कधी आला लेखा परीक्षण अहवाल? कधीच आहे?
हा
कधी आला लेखा परीक्षणचा अहवाल?
लेखापरीक्षण दर वर्षाचं झालेलं आहे.
की कधी पण कधी आलाय? तारीख कधीची आहे त्याच्यावर? तारीख सांगा.
वर्षाचा अहवाल असतो, वर्षाचा
दर वर्षाला
हो, की कोणत्या वर्षाचा आहे?
दर वर्षाचा अहवाल असतो. आता नाही तो अहवाल सोळा ते एकवीस पर्यंत आहे.
कोणत्या वर्षाचा आहे तो अहवाल? तो कसला आहे ते?
या
प्रशासकाच्या काळातला आहे?
या या चौकशीमधले या अहवाल आहे.
प्रशासकाच्या काळातला आहे का?
एक प्रशासकाच्या काळातला नाही, मकरंद उर्फ नंदुराजे निंबाळकर यांच्या कार्यकाळातला अहवाल आहे. असं क्लिअर करतो.
ओके, बावीस पर्यंत सगळ्या चौकशा झाल्या आणि बावीस पर्यंतच आहे. बावीसच्या पुढचं ना समोर आलंय ना आम्ही त्याच्यावर काय भाष्य करायचं.
येईल ना तो अहवाल बी असला तर देईल तो लेखा परीक्षण शासनाचा.
हे पाणी घ्या करून
ठीक आहे, आपले काय प्रश्न असले तर आपण.
ड्रेन ड्रेन लाईन.
तीन मजली होते, रिन्युअल होणार आणि याच खालच्या दुकानदारांना मोठे मोठे दुकानं वर देतील. वरच्या दुकानामध्ये त्यांचं होलसेल चलन, त्याच्या वरच्या दुकानामध्ये सिनेमात जसं असतं ना, मॅनेजर व्यवस्थित बसते, मालक व्यवस्थित बसते, त्याला डायनिंग टेबल असेल, टॉयलेट असेल, रेस्ट करायला गादी असेल, अशा पद्धतीचा प्लॅन त्यांच्या वर दिलं. अतिशय सुंदर व्यापारी आपले राहतील, व्यापार अतिशय मोठ्या प्रमाणात करतील. आज दुकानात मालक बसला, कोणतरी व्यापारी आला किंवा त्याचा सेल्समन आला, त्याला बसायला बी जागा नसते, त्यानं तिथंच बोलायचं, तिथंच करायचं, चर्चा करायची. तर एक फार मोठं शहराची व्यापारी पेठ फार मोठ्या प्रमाणामध्ये राहावं अशा पद्धतीचं विजन आहे. आणि राणादादा.